नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील दहा प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिरे जिथे तुम्ही नक्कीच एकदा तरी भेट द्यायला हवी. चला तर मग ही आध्यात्मिक सफर सुरू करूया. नंबर एक, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेले हे मंदिर गणेश भक्तांसाठी एक श्रद्धास्थान आहे. अठराशे त्र्याण्णवमध्ये स्थापन झालेले हे मंदिर आपल्या भव्य मूर्ती आणि आकर्षक सजावटींसाठी प्रसिद्ध आहे. गणेश उत्सवाच्या वेळी इथे असलेली भक्तांची गर्दी पाहण्यासारखी असते. नंबर दोन, Parvati मंदिर. पुण्याच्या उंच टेकडीवर असलेले हे मंदिर सतराशे एकोणपन्नासमध्ये पेशव्यांनी बांधले. येथे महादेव, विष्णू आणि कार्तिकी स्वामींची मंदिरेही आहेत. नंबर तीन, ओंकारेश्वर मंदिर. मुळा मुठा नद्याच्या काठी वसलेले हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले. महादेवाच्या भक्तांसाठी हे पुण्यातील महत्त्वाचे स्थान आहे. मंदिरातील शिल्पकला आणि नंदीची भव्य मूर्ती पाहण्यासारखी आहे. नंबर चार, चित्रशाळेश्वर मंदिर. हे मंदिर विश्रामबाग वाड्याजवळ असून पेशव्यांच्या काळातील महत्त्वाचे मंदिर आहे. इथल्या नंदीच्या मूर्तीची खास वैशिष्ट्य आहेत. नंबर पाच, बालाजी मंदिर, नारायणपूर. पुण्यापासून सुमारे चाळीस किमी अंतरावर असलेले हे मंदिर तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर बांधले गेले आहे. येथे जाताना सिंहगड आणि पुरंदर किल्ल्याचे सुंदर दृश्य दिसते. नंबर सहा, नीलकंठेश्वर मंदिर, कोथरूड. कोथरूडपासून काही अंतरावर असलेले हे मंदिर एका उंच टेकडीवर आहे. येथे शिवलिंग असून निसर्गरम्य वातावरणामुळे भक्त मोठ्या संख्येने येथे येतात. नंबर सात, मोरया गोसावी मंदिर. हे मंदिर संत मोरया गोसावींच्या समाधीस्थळी असून गणेश भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. इतिहास आणि भक्तिभावाचा अनोखा संगम येथे पाहायला मिळतो. नंबर आठ, भुलेश्वर मंदिर. हे मंदिर पुण्याच्या बाहेर असून यादव काळात बांधले गेले. संपूर्ण मंदिर दगडात कोरलेले असून त्याच्या शिल्पकलेला खास ऐतिहासिक महत्त्व आहे. नंबर नऊ, केतकरवाडा राम मंदिर. हे ऐतिहासिक मंदिर पेशव्यांच्या काळात उभारले गेले. येथे राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्ती असून रामनवमीच्या वेळी येथे मोठा उत्सव असतो. नंबर दहा, पाटेश्वर मंदिर, बालाजीनगर. हे मंदिर पुण्याजवळ असलेल्या जंगलात असून येथे सुमारे शंभरहून अधिक शिवलिंग आहेत. निसर्गाच्या सानिध्यात ध्यान करण्यासाठी हे एक अद्वितीय ठिकाण आहे. तर ही होती पुण्यातील प्रसिद्ध मंदिरे जिथे तुम्ही नक्कीच भेट द्यायला हवी. यापैकी तुम्ही कोणत्या मंदिराला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.